दम से दम से डालो.
गड़बड़ कर रहे, गड़बड़
गड़बड़ करो ना, गड़बड़ मत करो.
आगे लो, आगे.
अरे ठहरो ना यार, क्या गड़बड़ कर रहे हैं? आगे हो ना.
आदमी ना.
नारे तकबीर, तकबीर.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे.
अवल्यानो, मी आका आता तुमका जी क्लिप दाखवलंय ती क्लिप तुम्ही डोळ्यान बघलास आणि कानान ऐकलास ना, नसाल ऐकलास तर पुन्हा ऐका. मंडळी, ही क्लिप ही आगामी उबाठा सेनेचं राजकारण हे कोणत्या दिशेने जाणार आहे त्याचं एक प्रतीक आहे. udhavthakarey जे उबाठा सेनेचे अध्यक्ष आहेत ते कुठेतरी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान गेले होते. त्या ठिकाणी udhavthakarey यांचं स्वागत करायला मुस्लिम जमा झाले आणि त्यांनी नाराए तकबीर अल्लाहू अकबर ही घोषणा दिली. या घोषणेचा अर्थ असा आहे की अल्लाह हा सर्वश्रेष्ठ आहे, तोच महान आहे. आणि नॉर्मली ही क्लिप मुस्लिम राज्यकर्ते हे युद्धाच्या वेळेस वापरायचे. अल्लाहू अकबर हे आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे, विशेषतः दंगलीमध्ये असे नारे दिले जातात. आणि हे नारे आता कोणासाठी दिले जातात तर udhavthakarey यांच्यासाठी दिले जात आहेत. udhavthakarey हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र खरंच आहेत का, असा प्रश्न आता तुम्हाला आणि आम्हाला पडलेला आहे. ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या मैदानात उभं राहून सांगितलं होतं, जर तुम्ही अल्लाहू अकबर म्हणाल तर आम्ही हर हर महादेव म्हणू, जर तुम्ही आमच्या अंगावर येत असाल अल्लाहू अकबर म्हणत तर हर हर महादेव म्हणत आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ, हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे बोल होते. आणि त्यांच्या पुत्राचं स्वागत याच घोषणेने झालेलं आहे. आता मित्रांनो, खरा प्रश्न आहे तो म्हणजे udhavthakarey यांनी हिंदुत्व सोडलं आहे की नाही.
आजही udhavthakarey हे मान्य करायला तयार नाहीत की आपण हिंदुत्व सोडलेलं आहे. पण ज्या वेळेस त्यांच्या स्वागतासाठी अल्लाहू अकबरचे नारे दिले जातात त्यावेळेस तिथे जमा झालेले मुस्लिम हे आपल्याला सांगत असतात की आता udhavthakarey हे हिंदूंचे नेते नाहीत, ते आमचे नेते आहेत, मुस्लिमांचे नेते आहेत. udhavthakarey यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि आता ते आमचे नेते आहेत. मंडळी, इथे खरी गोम आहे. udhavthakarey यांची शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी मालकी हक्काने udhavthakarey यांच्याकडे गेली, त्या शिवसेनेमधून शिंदे आणि त्यांच्यासोबत आमदार, खासदार, नगरसेवक बाहेर पडले. त्यानंतर खऱ्या अर्थाने udhavthakarey यांनी आपल्या हिंदुत्वाच्या भूमिकेचा विचार केला. मंडळी, ज्या वेळेस udhavthakarey हे शरद पवार आणि काँग्रेस सोबत गेले त्याच वेळेस हे निश्चित झालं होतं की आता udhavthakarey यांचं हिंदुत्वाशी काहीही लेणं देणं नाही आणि हे स्पष्ट झालं होतं, कारण काँग्रेसचा मुख्य अजेंडाच तोच होता. कारण जो कोणी हिंदुत्वाच्या विरोधात बोलेल किंवा हिंदुत्वाच्या विरोधात स्वतःला सिद्ध करेल आम्ही त्यांच्याबरोबरच युती किंवा आघाडी करणार. आणि शरद पवारांबद्दल तर वेगळं सांगायला नको, त्या अटीवरच शरद पवार यांनी udhavthakarey यांना स्वतःसोबत घेतलं, त्यांना मुख्यमंत्री केलं आणि तिथेच त्या दिवशी udhavthakarey हे आता हिंदुत्व सोडणार हे निश्चित झालेलं होतं. आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही असं udhavthakarey तोंडाने बोलत होते, पण दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या शाखा भायखळा असेल, मोहम्मद अली रोड असेल, वरळीचं गांधीनगर असेल, या मुस्लिम भागात निर्माण होत होत्या आणि शाखा प्रमुख म्हणून कोणतरी खान, कोणतरी अब्दुल याची नावं झळकत होती. हे सगळं स्पष्ट दिसत होतं की udhavthakarey यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. पण वारंवार आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही, शेंडी जानव्याचं नाही असं बोलून udhavthakarey वेळ मारून नेत होते. मात्र आता त्यांच्याकडे कोणताही पर्याय राहिलेला नाही.
udhavthakarey हे ज्या वेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी मुस्लिम दर्जिन्या जितके निर्णय घेतले हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ते निर्णय जाहीर करताना उद्धव ठाकरे हे कुठेही असं म्हणाले नाहीत की हो आम्ही हिंदुत्ववादी आहोत, कुठेही त्यांनी असं सांगितलं नाही. उलट ते त्यांच्या सोबत राहिलेल्या शिवसैनिकांना हे अप्रत्यक्षरित्या सांगत होते की आता मुस्लिमांशी जुळवून घ्या, तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल, बाळासाहेब ठाकरे आता हयात नाहीयेत आणि त्यामुळे हिंदुत्व विसरून जा हे जनतेला नाही मित्रांनो, तर ते त्यांच्या सोबत राहिलेल्या शिवसैनिकाला सांगत होते. आणि मग तो शिवसैनिक शिंदेच्या रूपातला असेल, त्यांच्या आमदारातल्या आमदारांच्या रूपातला असेल, सर्वसामान्य असेल किंवा नगरसेवकाच्या रूपातला असेल, तो उद्धव ठाकरेंच्या या अनाहूत सल्ल्याने दुःखी झाला होता, गंभीर झाला होता. आणि म्हणूनच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदेंनी स्वतः हा निर्णय घेतला नाही, त्यांनी सगळ्यांशी कन्सर्न करून निर्णय घेतला की आता शिवसेनेत हिंदुत्व राहिलेलं नाहीये आणि त्यामुळे आपण हिंदुत्वाच्या म्हणजे बाळासाहेबांच्या भूमिकेत एकत्र आलं पाहिजे आणि वेगळं झालं पाहिजे. आणि त्यानुसार मित्रांनो शिंदे यांची शिवसेना स्थापन झाली, उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं आणि त्यानंतर हे उद्धव ठाकरे यांनी मविआच्या नेतृत्वाखाली किंवा मविआच्या झेंड्याखाली सभा घेण्याचा सपाटा लावला. ज्या ज्या ठिकाणी सभा होत होत्या, औरंगाबाद असेल, त्यानंतर धाराशिव असेल, कोकण असेल, त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सभेला मुस्लिम मोठ्या प्रमाणात गर्दी करत होते. मुस्लिमांना कळत होतं की एक कट्टर शिवसैनिक तो आता बाटलाय आणि तो आपला झालेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या स्वागताला, उद्धव ठाकरे यांच्या स्वागताला मोठ्या प्रमाणात मुस्लिम गोळा होत होते. हे सगळं दिसत होतं आणि आपली वोट बँक जी मुस्लिम आहे ती आता जाते की काय असा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यावेळेस शरद पवारांनी राजीनामा देण्याचं नाटक केलं.
मंडळी, शरद पवार यांनी मध्यंतरी राजीनामा देण्याचं जे नाटक केलं ते नाटक खरोखर नाटक होतं आणि ते यासाठीच होतं की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ज्या मविआच्या सभा व्हायच्या त्या सभा थांबल्या पाहिजेत, नाहीतर उरला सुरलेला आपला मुस्लिम वोट बँक, उरली सुरलेली आपली मुस्लिम वोट बँक तीही उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाईल. शरद पवार यांनी राजीनामा दिला आणि मग मविआच्या सभा बंद झाल्या, किंबहुना त्या शरद पवार यांनी बंद करायला लावल्या. आणि तिथेच हे स्पष्ट होत होतं की खुद्द शरद पवारांनाही आपली मुस्लिम वोट बँक उद्धव ठाकरे यांच्याकडे जाते याची भीती वाटत होती. आणि आता तर तुम्ही ही क्लिप बघितली मित्रांनो, तुम्ही ही क्लिप बघितली, या क्लिपमध्ये तर स्पष्ट दिसतंय की उद्धव ठाकरे यांच्या स्वागताला अल्लाहू अकबरचे नारे दिले जात आहेत. आणि हे स्पष्ट झालेलं आहे की आता उबाठा सेना हा हिंदुत्ववादी पक्ष राहिलेला नाहीये, त्यांना हिंदूंशी काही लेणं देणं नाहीये, कारण त्यांची वोट बँक आता सध्या मुस्लिम आहे आणि त्यासाठी ते आता प्रयत्न करणार आहेत. आणि इकडे जो खरा शिवसैनिक जो त्र्याण्णवच्या दंगलीत बाहेर पडला आणि त्याने हिंदूंना वाचवलं, आज तो शिवसैनिक या क्लिपमुळे निश्चितच अस्वस्थ असणार आहे. पण तो अस्वस्थ असला तरी त्यांच्याकडे पर्याय आहे मित्रांनो, पर्याय आहे, शिंदेचा पर्याय आहे. आणि बघा आगामी काळात शिंदेच्या शिवसेनेत इन्कमिंग किती मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, मोठ्या प्रमाणात शिंदेच्या शिवसेनेत इन्कमिंग वाढणार आहे. आणि हे दृश्य जे तुम्ही क्लिपमध्ये बघितलं ते भविष्यात वारंवार जागोजागी तुम्हाला दिसून येणार आहे. आणि हा दैव दुर्विलास आहे. ज्यांचे वडील उद्धव ठाकरे वारंवार सांगतात माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, पण आपण वडिलांची तत्व, वडिलांचं हिंदुत्व नष्ट केलं, ते सोबत ठेवलं नाही, हे मात्र उद्धव ठाकरे सांगत नाहीये. आणि ही ते खरी गोम आहे. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.